2007ची जी आमची दहावीची बॅच आहे तेरणा विद्यालयातली, तर आमचं बऱ्याच जणांचं काल रात्रीपर्यंत ठरत होतं की उद्या आपण ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला जाऊया, जमूया शाळेत सगळे एकत्र, एक ब्लॉग बनवूया, आठवण निर्माण होईल. पण बऱ्याच जणांची उपस्थिती तिथे राहणार नव्हती, म्हणून म्हटलं आपण सोसायटीतल्याच ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला जाऊन येऊया. ध्वजवंदन केलं. जनगणमन आज एवढ्या वर्षांनी, म्हणजे शाळेत आपण रोजच म्हणायचो, तर शाळेनंतर एवढ्या वर्षांनी म्हणताना, म्हणजे दरवर्षी आपण म्हणतोच 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला, पण प्रत्येक वेळी ते म्हणत असताना शाळेतलेच दिवस आठवतात की कसं आपण उभे राहून ते एकत्र म्हणायचो आणि त्या दिवसांमध्ये मागे जायला होतं. ओव्हरऑल मजा आली. आजच्या दिवसाची सुरुवात एक छान झाली आणि बघूया आज काय काय होतं. आता इस्त्रीवाल्याला फोन केलेला, येतोय घरी कपडे न्यायला. आणि कपाटाची हालत बघा कशी झाली आहे. तर मुद्दाम हे यासाठीच ठेवलेलं होतं कारण हे सगळं व्यवस्थित लावता येईल आणि लावायचंच आहे माझं कपाट. कावेरीने तर तिचं लावलं होतं मागच्या वेळेस, म्हणजे काहीच दिवसांपूर्वी. मी म्हटलं होतं इस्त्रीवाला येईल, बरेचसे कपडे काढून इस्त्रीला देईल आणि हे लावून घेईल व्यवस्थित. एक सगळं प्रॉपर कप्पे केलेले आहेत, ते जे जागजागी गेले की व्यवस्थित दिसेल. तर चला आता इस्त्रीचे कपडे काढून घेऊया. चला आता थोडीफार साफसफाई करून घेतली, कामं वगैरे आटपली आणि जरा फ्रेश वाटतं असं स्वच्छ घर असल्यावर. तर आता बघा जेवणाची तयारी काय चालू आहे. आज स्पेशल आहे मासवडी. हे बघा,
थांब ना, कट बीट केल्या मग.
अहमदनगर जिल्ह्यातला स्पेशल प्रकार मला असं वाटतं मासवडी. व्हेजवाल्यांना चिकन नसल्यावर मासवडी करतात, म्हणजे असा स्पेशल पदार्थ आहे. आणि हा आहे सार, आमच्याकडे सार म्हणतात, साताऱ्याकडे कटाची आमटी म्हणतात. तर हे डाळीच्या पिठापासून ज्या मासवड्या बनवतात त्याचंच पाणी जे निघतं त्याच्यापासून हा सार बनवतात. आणि हे गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर आता कट वगैरे करून घेतात, हे कट करतात छोटे छोटे, माहितीच आहे सगळ्यांना. साहिल जोशीचा ब्लॉग बघत होतो आणि त्याने आजच कारची डिलिव्हरी घेतली आहे, ग्रँड शिरोकी. आणि आता आपण जेवायला बसूया. हे आहेत मासवड्यांचं ताट रेडी. हे बघा असं कट करतात मासवड्या पीसेसमध्ये आणि हे आतमध्ये तिळाचं वगैरे सारण असतं. हे आपलं ताट.
तर चला जेवण घेऊया आणि भेटूया नंतर. जेवण वगैरे झालं, आता आलो आहे जरा झोपायला, कारण 3 दिवस सुट्टी होती. तशी मला 4 दिवस झाली, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. आजचा दिवस सोमवारचा आहे, म्हणजे हा ब्लॉग आता नेक्स्ट डे येईल. पण एकच दिवस फक्त दुपारी थोडा वेळ झोपलो, 15 मिनटं. तर असं ॲज सच काही आरामच केला नाही. रात्री पण आहे ना, म्हणजे माझ्या त्या चुकीच्या सवयींमुळे, म्हणजे TV बघत राहणे, एक्सटेंड करणे टाईम, त्याच्यामुळे 2-2 2:30-2:30ला झोपलो आहे मी. तर मलाच बरोबर वाटत नाही आहे जरा थोडं. तर थोडं रेस्ट पण घ्यायला पाहिजे जर हातात वेळ मिळतो आहे तर. म्हणून आता थोडा वेळ झोपतो आणि मग उठूया 4-5 वाजता. 4 ते 5 वाजता उठणार होतो आणि आता वाजलेत बघा किती, म्हणजे झालं आहे पाऊण तास वगैरे उठून झालं आहे. बसलो होतो ब्लॉग एडिट करत, आता अपलोड करतो आहे आणि त्याच्यानंतर आपण जाऊया जी गाडीची केबल बसवायची मी तुम्हाला सांगितलं होतं, कारण उद्या मला ऑफिसला जावं लागेल सकाळी गाडी घेऊन. आणि रिलायन्स डिजिटल किंवा क्रोमामध्ये जाऊन येऊ, कारण मला हेडफोन्स बघायचे होते. रिपब्लिक डे आहे तर त्याची काही ऑफर आहे का बघूया, कारण माझे जे हेडफोन्स आहेत ना, इयरबड्स जे फोनबरोबर मिळालेले रिअलमीचे, ते कावेरी वापरते, कारण तिच्या फोनचा आवाज खूप स्लो येतो आणि मला पण ऑफिसमध्ये लागतात. तर म्हटलं एक पेर आपण घेऊन टाकूया. कुठे काही बाहेर नाही गेलो मी आज, घरीच होतो. मला जरा निओसॉफ्टचे मेल्स वगैरे चेक करायचे होते, त्यामुळे वेळ नव्हता मिळणार आणि घरीच होतो. तर मला लक्षात आलं आपण ब्लॉग एंड नाही केला आहे तर आणि बसलो होतो थोडा डीप डाऊन एका विचारांमध्ये, काही विचारांमध्ये माझं मन गेलेलं होतं. तर म्हटलं चला या ब्लॉगची एंड पण नाही केलेला आपण आणि जरा मनातल्या दोन गोष्टी बोलाव्यात आपल्यासमोर. कसं आहे की कधी कधी आपण आपल्या मनाची इन्व्हेस्टमेंट काही लोकांप्रती, आता हे स्पेसिफिकली जसं की मी म्हणतो की काही मित्रांप्रती आपण ज्यांना आपले समजत असतो, आपला मित्र मानत असतो. आता हे स्पेसिफिकली मी शाळेतल्याच मित्रांबद्दल बोलतो आहे आणि मित्रांबद्दल म्हणजे पूर्ण ग्रुप ऑफ पीपल, सगळे मित्र वगैरे असं काही नाही, एक दोन मोजके जणं असतात काही विचारसरणीचे. जास्त काही हे पण करायचं नाही आहे कोणाला असं हे टार्गेट वाईज, पण असे काही जणं असतात की ज्यांना आपण लहानपणापासून आपले मित्र समजत असतो, आपण त्यांच्यासमोर मन मोकळेपणाने बोलत असतो, जसे आहोत तसे त्यांच्या सामोरे जात असतो. पण ते लोक आहे ना एक ठराविक इम्प्रेशन घेऊन आपल्याप्रती बसलेले असतात आणि त्यांना नेहमीच असं वाटत असतं की अरे काहीतरी आहे समोरचा, याला कसं पाडू, याच्याबद्दल कसं थोडंफार वेगळं बोलू. ॲज सच मला असं नाही, पण काहींची विचारसरणी असते या समाजामध्ये राहत असताना गरळ ओकल्यासारखी होईल आणि थोडं डिस्प्यूट्स क्रिएट होतील वगैरे. तर असं या गोष्टींमध्ये आपल्याला तर काही इंटरेस्ट नसतो, कारण आपल्याला करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात. आता बघा, मी उपासना केंद्रांमध्ये जातो, घरी उपासना करतो, मला कुटुंब चांगलं लाभलेलं आहे, तुमच्यासारखी काही माणसं, मोजकीच माणसं मला भेटलेली आहेत की बाबा ही अशी गर्दीमध्ये रमणारे मी नाही आहे, पण काही गर्दी अशी असते की हां जिथे मन लागतं तिथे मी बोलतो. तर तुम्हाला पण अनुभव आला असेल अशा काही गोष्टींचा की असतात काही काही माणसं वेगळीच डिस्टर्बन्स क्रिएट करतात माइंडमध्ये. तर तुम्हाला असा अनुभव आला असेल तर त्या कमेंट करून सांगा वगैरे. असा हे सगळं प्रोफेशनल बोलणारा यूट्यूबर मी नाही आहे, ते मला काही करायचं पण नाही. तर गर्दीत वाहवत नाही जायचं आहे की असं करा तसं करा हे ते. मी आपलं मोजकं जसं जसं जे वाटतं ते बोलतो. कधी फन असेल, काही मजा मस्ती असेल, घरातले खायचे प्यायचे पदार्थ असतील, आपलं इन्फॉर्मेटिव्ह काही टॉपिक असेल वगैरे, जसं वाटतं जेव्हा वाटतं तेव्हा बोलतो. आणि बाकी असं काही ॲज सच खूप मटेरियलिस्टिक बोलायला जायचं आहे किंवा तेच तसं करायचं आहे अशा बाबतीतलं मी काही नाही आहे हे व्लॉग्स बनवतो याचा अर्थ. तर अशा काही काही वेळेस ना असं जे एक्सपिरियन्स येतात ना की अरे आपण चुकीच्या ठिकाणी आपल्या मनाची इन्व्हेस्टमेंट केली, हे इथे लक्षच द्यायला लागत नव्हतं, तेवढं मनच द्यायला लागत नव्हतं. पण असं काही कॅल्क्युलेटिव्ह नसतं ना आपलं मन, आपण तर आपलं आहोत तसे जात असतो सामोरे, आणि पण समोरच्याच्या मनातलं पण ते ओळखता आलं पाहिजे कधी कधी, तेवढे शहाणे व्हायला लागतं ह्या कलियुगामध्ये. असं मला वारंवार जाणवतं कधी कधी मध्ये, बऱ्याचदा जाणवलं आहे, ते सुधरत नाही मी त्या बाबतीत. तर ठीक आहे, हरकत नाही. अगदी असं काही वेगळ्या अप्रोचने बोलत नाही आहे किंवा डिस्टर्ब पण नाही आहे मनामध्ये. माझं उलट सगळं चांगलं आहे, मला देवाने खूप चांगलं नशीब दिलेलं आहे. श्रीराम टचवूड, आणि सगळंच छान चालू आहे. फक्त कधी कधी असं वाटतं की अरे हां ही एकच अशी गोष्ट आहे का, मग चल तिथली दारं बंद करूया. तर उलट दारं बंद करायला मी पटकन मोकळा होतो. जसं कोणीतरी म्हणतं माझ्या आजूबाजूचं की मी राजीनामे पटकन घेतो, जर ते राजीनामा देत असतील तर why not, मी तो स्वीकारेलच, कारण मला घ्यायचा नव्हता, पण तुम्हीच जर देत असाल तर मग हरकत नाही आहे. तर श्रीराम, याच्याबद्दल जास्त नको आता टॉपिक हा स्ट्रेच करायला. तर असं वाटलं मला ब्लॉग पण एंड नाही केला, आणि आत्ता सध्या ज्या रिअल माइंड वेव्ज आहेत ज्या याच्यामध्ये आपण आहोत तर हे डिस्कस करूया. तर बाकी काही नाही, चला आता रात्र पण झालेली आहे, आता उद्या ऑफिसला जायचं आहे. 4 दिवस सुट्टी घेतली आणि मजा आली. मजा अजून आली असती जर ओवी कावेरी आणि सगळेच एकत्र मजा करायला असते तर, पण हरकत नाही. आता उद्या येतीलच ते, उद्या मी ऑफिसवरून येईल ना तेव्हा त्यांना पिकअप करून घेऊन येईल. तर ते तुम्ही बघा सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये काय काय घडतं, बरेच दिवसांनी ऑफिसला जातो, काय वर्कलोड आहे वगैरे काय. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत okay, tata, bye bye, take care.